पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah, hallelujah. ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनीनो, परमेश्वर परमेश्वर काय आहे हे आपण अंतकरणाने समजण्याची गरज आहे. परमेश्वर देवबाप आमचा प्रभू. आम्ही पुष्कळ लोक परमेश्वर म्हणून म्हणतो, देव म्हणून म्हणतो, आणि आम्ही असंही म्हणतो का मी विश्वास ठेवतो म्हणून म्हणतो, तोंडाने विश्वास म्हणून ठेवतो म्हणून म्हणतो, परंतु तेवढ्यानं ते काफी नाही किंवा पुर पुरे नाही आहे. परमेश्वर परमेश्वराला अंतकरणातून ओळखणे, काय ओळखणे मग काय ओळखणे की परमेश्वर शक्तिशाली आहे, तो महान आहे, त्याच्या शक्तीला कोणीही बराबरी करू शकत नाही, कोणीच नाही. म्हणून मग आपण काय केलं पाहिजे, त्या परमेश्वराची भक्ती केलं पाहिजे. परमेश्वराची शक्ती आमच्या जीवनामध्ये येण्यासाठी आपण परमेश्वराची भक्ती केली पाहिजे. आम्ही पुष्कळ जण विश्वास ठेवतो देवावर, प्रभूवर विश्वास ठेवतो. पुष्कळ लोक सांगतात प्रभू आमचा प्रभू आहे, आमचा तारक आहे, आमचा रक्षक आहे, मी विश्वास ठेवतो, मी ख्रिस्ती आहो, अशा प्रकारे म्हणतोय आपण. परंतु हा विश्वास दृढ होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी आणि देवाचे कार्य आमच्या जीवनामध्ये होण्यासाठी आम्ही भक्ती केलं पाहिजे. भक्ती, आम्ही विश्वास तर ठेवतो परंतु भक्ती नाही करत. म्हणजे प्रार्थना केलं पाहिजे, आम्ही बायबल वाचलं पाहिजे, रोसरी म्हटलं पाहिजे, आम्ही मिसा बलिदानामध्ये भाग घेतला पाहिजे आणि मिसा बलिदानामध्ये भाग घेऊन आम्ही आपल्या स्वतःला तयार करून पवित्र परमप्रसाद घेतला पाहिजे. असं केल्याने आम्हाला प्रभू आमचे तारण करते, रक्षण करते. म्हणून प्रियजन हो, आम्ही कधीही आम्ही कधीही देवापासून दूर राहू नये, आम्ही भक्ती केलं पाहिजे. आणि पुष्कळ लोकांमध्ये शैतान शक्ती आहे, पुष्कळ लोकांमध्ये त्रास आहे. कोणी कोणी लोक सांगतात मला असं होते, मला असं होते, आणि पुन्हा काही काही लोक काय म्हणतात, फलाण्या व्यक्तीनं मला असं केलेलं आहे, तो व्यक्ती माझ्या मागं लागलेला आहे, तो व्यक्ती मला माझं मला पुढे जाऊ देत नाही, काहीतरी निंब टाकतो किंवा काहीतरी टाकतो, अशा प्रकारे पुष्कळ लोकांची भावना आहे. प्रियजन हो, परमेश्वर जो सर्वशक्तिमान आहे तो जर माझ्या सोबत आहे आणि मी त्या परमेश्वरासोबत आहो आणि मी त्या परमेश्वराची भक्ती करतो, प्रार्थना करतो, विश्वास ठेवतो, तर ह्या जगामध्ये कोणीही असेल तरी, मंत्रतंत्र करणारा असेल तरी, किती बलाढ्य असेल तरी, काही त्याच्यामध्ये विद्या असेल तरी, ते काहीच लागणार नाही, काही लागणार नाही आम्हाला. कारण काय आहे, परमेश्वराची शक्ती त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने महान आहे.
आम्हाला असं आम्ही म्हणतो तोंडाने की मी परमेश्वरावर प्रेम करतो, मी परमेश्वरावर विश्वास ठेवतो, परंतु भक्ती करत नाही. मग भक्ती करत नाही तर मग परमेश्वराची शक्ती आम्हाला प्राप्त होत नाही. आणि जेव्हा परमेश्वराची शक्ती आम्हाला प्राप्त होत नाही तेव्हा मग आम्ही काय करतो, ते दुसऱ्याची जे दुश्मनाची शक्ती आम्ही, अरे बापरे त्याची शक्ती किती महान आहे, अरे बापरे तो किती मोठा मंत्रतंत्रवाला आहे, अरे बापरे तो असा केला तर काय असं होते, अशा म्हणजे कोणाची स्तुती करतो आपण? त्या मंत्रवाद्याची किंवा त्या दुसऱ्या वैर्याची आपण स्तुती करतो. त्याला काहीच शक्ती नाही आहे, त्याला काही शक्ती नाही, त्याच्यामध्ये काही शक्ती नाही, परंतु आम्ही त्याची शक्ती वाढवतो. कसं? त्याची स्तुती करून त्याला अरे बापरे किती मोठा हा असं अशा प्रकारे म्हणून ते तो असं केल्यावर मला असं होते, मला असं होते, तशा प्रकारे. परमेश्वर माझ्यावर प्रेम करतो, परमेश्वर मला सांभाळतो, परमेश्वराची शक्ती महान आहे, हे आपण म्हणत नाही. आपण आपल्या तोंडाने परमेश्वराचे गुणगान करा. परमेश्वराने आमच्यासोबत किती महान कार्य केलेलं आहे, आम्ही बायबल वाचावं आणि परमेश्वराचे जे महान कार्य बायबलद्वारे प्रकट होते त्याला आपण आपल्या तोंडाने म्हणावं. परमेश्वराने इस्रायल लोकांना लाल समुद्रातून पार केले, पाण्यातून त्यांना मार्ग तयार करून दिला. हे काही लहान कार्य आहे, मोठे कार्य आहे. परमेश्वराने इस्रायल लोकांना प्रत्येक वेळेस त्यांच्या गरजा पूर्ण केल्या, खडकातून त्यांच्यासाठी पाणी काढलं. अशा प्रकारचा महान परमेश्वर आहे. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने मरण पावलेल्या लाजराला त्याच्या वाणीने जिवंत केलेलं आहे, समुद्रामध्ये वादळाला शांत केलेलं आहे आणि पाच हजार लोकांना प्रभू येशूने भोजन दिलेलं आहे. हे काय लहान कार्य आहे. प्रभू येशूने काना या लग्नामध्ये, कानाच्या लग्नाच्या ठिकाणी पाण्याचा द्राक्षरस बनवला. हे काही लहान कार्य आहे. अशा प्रकारे आपण बोलत राहावं की देव महान आहे, त्याच्या शब्दाने कार्य होते. आत्ता प्रभू बोलला तर आत्ता शैतान हरते. अशा प्रकारे आपण महान कार्य करावं, महान गोष्टी बोलावं आणि भक्ती करावं. जेव्हा भक्ती करतो, विश्वासामध्ये राहतो, तेव्हा देव आम्हाला सांभाळते. आणि म्हणून प्रियजन हो, आपण स्वतःला लहान म्हणू नये. आम्ही देवाचे लेकरे आहोत. आम्हाला देवाचे लेकरे बनण्यासाठी देवाने आम्हाला अधिकार दिलेला आहे. आणि म्हणून आम्ही देवाच्या लेकरासारखं आपण वागावं. आम्ही शैतानाचे नाही, म्हणून शैतान आम्हाला काही करू शकणार नाही, कारण आपण देवाचे आहोत. देवाच्या लेकरासारख्या सारख्या वागूया, विश्वास करूया, प्रार्थना करूया, भक्ती करूया आणि देवासोबत आपण जीवन जगूया.